Shri Marathi creator Shri Marathi creators dot com आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच, बेल आयकॉनवर देखील क्लिक करा.
लोकसभेच्या आढावा बैठकीला आपण ही निवडणुकीत जिंकली असं चित्र इथे दिसतंय. आदरणीय पालकमंत्री आमचे भाऊ किशोरआप्पा, निलेश भाऊ चौधरी, जिल्हा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, वैद्यकीय कक्ष, पत्रकार बंधू भगिनींनो, खरं तर मी जवळजवळ आतापर्यंत आठ जिल्ह्यामध्ये निरीक्षकाचं काम केलेलं आहे, संपर्क प्रमुखाचं काम केलेलं आहे. पण मला आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या घरीच पाठवलं मला, म्हणून मला आपल्या माझ्या मूळ गावी, माझं आव्हाने गाव आहे आणि जळगाव माझा हा जिल्हा, जन्मभूमी माझी, इथेच पाठवलं मला. तर मला अतिशय सोपं असं काम, मला नवीन वर्षाची सोपं काम करण्याची भेट त्यांनी मला दिली की तुम्ही अगदी वावर चांगलं म्हणता ना, तसं वावरमध्ये जा आणि तुम्ही तिथे काम करा. तर अतिशय चांगली पक्ष बांधणी इथे आहे. पण काही ज्या आता आपण सांगितलं काही त्रुटी आहेत की फक्त प्रमुखांनी काम करायचं आणि खालच्यांनी फक्त बघत राहायचं किंवा हो हो म्हणायचं, त्याच्याबद्दल पण त्यांनी चांगलं आपल्याला इथे सूचना केलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आपल्याला असा मुख्यमंत्री पुन्हा कधी लाभणार नाही, कधी मिळणार नाही. आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले आपणही पाहिलं असेल, हात दाखवा गाडी थांबवा, तसे आपले गुलाबभाऊ काम करतात, तसे जे मुख्यमंत्री आहेत रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करतात. आता जर मी त्यांना जवळ सहा महिन्यापासून भेटलो नाही तर त्यांना काय काम सांगायचा हा मोठा प्रश्न आहे. अगदी काय आलं तर त्यांना मेसेज टाकायचा. आता साहित्य संमेलन होतं काही दिवसापूर्वी मॉरिशसला, माझी निवडणी केली. आम्ही दहा लाख रुपये निधी मागितला सांस्कृतिक मंडळाकडे की साहित्य संमेलन आम्ही शंभर साहित्यिक घेऊन चाललोय मॉरिशसला, आणि तो दे त्या दोन देशांचंही साहित्य संमेलन होतं. तर आपण आमच्या मंडळाने दहा लाखाची मागणी केली, पण आम्हाला अपयश आलं. काही गोष्टी घडतात त्याप्रमाणे आमची दहा लाखाची मागणी फेटाळली. मी साहेबांना मेसेज टाकला, साहेब शंभर साहित्यिक लाख लाख रुपये खर्च करून येत आहेत तर आपले दहा लाख मिळत नाही आणि आपण मुख्यमंत्री आहात. आम्हाला पंधरा मिनिटांमध्ये आमच्या खात्यावर एक कोटी जमा झाले. सर्व साहित्यिकांना आम्ही विनामूल्य घेऊन गेलो. तर मेसेजवर काम सुद्धा करणार हा आपला मुख्यमंत्री आहे. एक रिक्षावाला मुख्यमंत्री झालाय. आपण इथे पदाधिकारी आहेत. मी सुद्धा निवडणूक लढली, भाऊ माझ्या प्रचाराला तिकडे आले होते. पहिले भाऊ विरुद्ध म्हणणार, मी अपक्ष होतो तेव्हा भाऊ विरुद्ध आले होते, पण भाऊ बोलले तुझ्या वार्डात मी येतच नाही बाबा प्रचाराला. पण रात्री जेवायला आम्ही बरोबर होतो. बघा, आपला पक्ष आता जेव्हा आव्हान केलं, या सर्व आमदारांनी उठाव केला, त्यानंतर काही मतभेद झाले आपले, ती पार्टी ही पार्टी, पण मनभेद होऊ नका. कधी काय घडेल कधी काय सांगता येत नाही.
आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालला आपले मुख्यमंत्री. आपल्या ज्या वेळेला आमच्या नगरपालिकेमध्ये पन्नासची संख्या होती नगरसेवकांची आणि आपले शिवसेना नगरसेवक तेराच होते, त्यावेळेला मुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब तेव्हा आमदार होते, त्यांनी तेराचे चाळीस संख्या केली. कशी केली करामत? तर हे जे पन्नास लोकांची संख्याबळ त्यांनी केलं याची पूर्वतालीम त्यांनी माझ्या वेळेस केली. मग कसं कसं करायचं नियोजन करायचं त्यांना माझ्यापासून आणि मला मला सांगितलं तू बाहेर जा, तू काही करायचं नाही. आणि मग रेडीमेड त्यांनी नगराध्यक्ष एकदा नव्हे दोनदा बसवलं त्यांनी मला. तर ही किमया, ही जादू त्यांच्याकडे आहे. एकनाथ शिंदे साहेब माझ्या वेळेला जेव्हा संख्या कमी तेव्हा मनसेचं तेव्हा जमत नव्हतं. उद्धव साहेब आणि राज ठाकरे तेव्हा हे फुटले होते, तेव्हा त्यांचं जमत नव्हतं. तेव्हा शिंदे साहेबांनी त्यांना जोडण्याचं काम केलं होतं आणि त्यांची मनधरणी करून दोघांना तेव्हा मला सेना आणि मनसे असं मला अंबरनाथ पॅटर्न म्हणून मला नगराध्यक्ष निवडलं होतं मला. तर आपण त्यांना फोडतात फोडतात त्यांना पण काही अनुभव आले, त्यांना जे करायचं होतं. आता बघा या पद्धतीने जे काम करतायत एवढं सर्वसामान्य कार्यकर्ता, पदाधिकारी, शेतकरी, वारकरी आज वर्षा बंगल्यावर जाऊन जेवतात, बसतात, त्यांची काम कामं सांगतात. वैद्यकीय कक्ष ज्याप्रमाणे काम करतोय आजपर्यंत एवढा निधी कधीच त्यांना मिळाला नाही. मला भाषण नाही करायचं, मला काही तुमच्याशी दोन तीन गोष्ट चर्चा करायची. आपण ज्या पद्धतीने काम करतोय, सदस्य नोंदणी मोहीम आपण भूतप्रमुख शिवदूत नियुक्त्या त्यांची पडताळणी आम्ही स्वतःच करणार आहोत. आमची सहा लोक गुप्त याच्यामध्ये काम करतायत, तुम्हाला माहीत नाही, त्याचा अहवाल आमच्याकडे येतोय. गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक ही आपली संकल्पना आहे. यावर कोण कोण काम करतोय त्याचा आढावा आम्ही घेतोय. जर तुमच्याकडे काम सुरू नसेल तर आपण काम सुरू करावं, त्याची माहिती त्वरित द्यावी. काही वेळेला काय होतं, मी माझा तालुका प्रमुखशी पटत नाही, माझा शहर प्रमुखशी पटत नाही, मी त्याला देणार नाही, असं पण घडतं. तुम्ही आमच्या डायरेक्ट द्या. आणि काही तुमचे छोटे मोठे मतभेद असतील त्यासाठी पण आम्ही तुमच्याबरोबर चर्चा करायला तयार आहोत. आम्हाला सांगा. काही गोष्टी छोट्या असतं, मला बोलवलं नाही, माझा फोटो टाकला नाही, मला मान दिलं नाही, मला फोन केला नाही, असं पण घडतं. आज जे लोक आले नाही आहेत, यायला पाहिजे, ते का आले नाही त्यांना तुम्ही नुसतं विचारा की बाबा तू का आला नाही बाबा, ते सुद्धा त्याला बरं वाटतं. मला मान दिला जिल्हा प्रमुखाने, मला मान दिला आमदारांनी, मला सांगा मी त्यांना फोन करीन, बा तुम्ही का आले नाही बैठकीला, ते म्हणजे माझी विचारणा झाली, माझ्यावर लक्ष आहे माझ्यावरती, हे मला सांगा तुम्ही. मला संघटनात्मक ज्या नियुक्त्या केल्या आहेत, ज्या बाकी आहेत, ते सुद्धा आम्ही करण्याचं काही आता आम्ही प्रमुख लोकांबरोबर बसणार आहेत. काही लोकांना बोलायचं असं माझ्याशी पर्सनली, त्यांनी पण तुमच्या प्रमुखांना सांगा माझी वेळ घ्या, मी त्यांना वेळ देईल त्यांना.
आपल्या ज्या अंगीकृत संघटना आपल्याबरोबर काम करतात त्यांना आपल्याला बरोबर घेऊन काम करायचं. आपल्याला युवा सेना, युवती सेना, युवती सेनेची ताकद आज सगळ्यात जास्त आहे ती मनसेमध्ये आहे. त्या मुली, त्या महिला, मी त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं, मी जेव्हा एकोणीस लोकांच्या टीममध्ये काम करत होतो, तर युवतींची संख्या आपली वाढली पाहिजे. तर मला वाटतं युवती सेनेचे ते पदाधिकारी त्यांनी आपली संख्या वाढवा. युवा सेना आपली स्ट्रॉंग आहे, ती वाढली पाहिजे. अजून मध्यवर्ती कार्यालय आणि आपल्याकडे अजून काय असं एक टीम काम करते, त्यांना पण आपली माहिती द्या. बघा, इथे जो काम करतो त्याच्यावर प्रत्येकाचं लक्ष असतं. गुलाबभाऊ काम करतात तर त्यांना असं वाटतं की बारीक बारीक गोष्टीवर त्यांचं लक्ष असतं, कोण काय काम करतं. काही ठिकाणी ते बोलत नाही, ते पण योग्य वेळी त्याचा त्याचा विचार केला जातो. अजून खरं तुम्हाला सांगायचं आहे, आपल्याकडे काही विशिष्ट मुद्द्यांवर आपण इथे आलेलो आहेत. गुलाबभाऊ आहेत, आपले किशोरआप्पा आहेत. गुलाबभाऊ वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व, त्यांचं दातृत्व आणि मेन कट्टर हिंदुत्व या मुद्द्यावर आपण या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत. आपल्याकडे गुलाबभाऊ मार्गदर्शन करते, काही राहिलेले मुद्दे आहेत, काही मला काही परिचय चर्चा करायची आहे. खासदारांशी परवा बोलणं झाल्यापर्यंत युवा युवा सेनेचा मेळावा किंवा अजून काही वेगळ्या पद्धतीने काय करता येतील का, खासदार सुद्धा आपल्याकडे यायला इच्छुक आहेत. मला वाटतं या एका महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर आचारसंहिता लागेल, त्यापूर्वी आपल्याला मेळावा घेता येतो का, त्यांना वेळ आहे का, आपण तसं नियोजन करू शकतो का, आणि एक मेळाव्याचं नियोजन आपल्याला करायचं, त्यासुद्धा आपण त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आपण आपण माझं इथे शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण लोक लोकसभेच्या निवडणुकीनंतर कोण उमेदवार देतील, काय देतील, आपली मागणी आहे, मी आता ऐकतोय. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा गरम झालेला आहे. आपण मागणी केल्यामुळे सगळीकडे असे सुरू झालेले आहे. आपली मागणी करणं इच्छा आपली प्रकट करणे योग्य आहे. त्यावर मला वाटतं त्याला दुजोरा पालकमंत्री मोदींनी सुद्धा दिला आहे की आम्हाला हा लोकसभा मतदारसंघ द्यावा, आम्हाला आमचं संख्याबळ जास्त आहे, आमचं गणित चांगलं आहे, आमचं आमच्या नगरसेवक जास्त आहे, जिल्हा परिषदेचे सदस्य संख्या जास्त, आमचे आमदार जास्त आहेत. मागणी मागणी मागितली आपण, यावर मुख्यमंत्री महोदय, भाजपचे पदाधिकारी, महायुतीचे लोक चर्चा करतील, निर्णय ते घेतील. पण आपल्या ज्या मनात आहे ते त्यांच्या कानात सांगायचं काम मी करणार आहे. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.